अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे छत्रपती संभाजीनगर येथून फुलंब्री या तालुक्यातून thorat sir. Thorat sir नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय चालू आहे सर?
ए सर, चालू आहे पाऊस सध्या. तर काय पाऊस चालू आहे, पिकाचं नुकसान होऊ लागलं.
पाऊस जा जास्त आहे का प्रमाण?
हो, जास्त आहे ना.
आणि कापूस वगैरे काय कसं आहे?
कापूस बरा आहे सर यावेळेस, पण मग आता पावसामुळे आता तर खूप नुकसान होणार आहे.
होणार आहे अजून, म्हणजे आहे समजा झालं नाही ना काही?
नाही, आता स- नुकसान झालं नाही, होत लागलं ना सर आता, कारण पाऊस कायरा चढत्यान खालून, मग मालात घट येणारच आहे ना त्याच्यात.
बरं बरं. अ, काही सोयाबीन वगैरे लावलेली का अजून काही?
हो, सोयाबीन सोयाबीन आहे, मक्का आहे, कापूस आहे, अद्रक आहे.
बरं, पावसाचा अंदाज कसा आहे तिकडं?
पावसाचा तर अंदाज तर चांगलाच जा- दिलेला आहे. पाऊस चालूच आहे ना सर, आता काल बी पडला, आज रात्री बी पडला. पाऊस तर खूप चांगले आहे अजून पण जबडत सर ना.
मग आता तुमचं कसं आहे नियोजन पुढचं? जर का माल जर वाचवायचं तर कशा प्रकारे वाचवलं जाईल?
त्याला तर वाच जाऊ का पाऊस उघड उघडन सर, तेव्हाच त्याला पर्याय, तसं पर्यायच नाही आता.
बरं, मग या दिवसामध्ये त्याला तुम्ही काही अ, औषधी वगैरे वापरता का, की पावसाच्या पाण्याने खराब होऊ नये यासाठी?
मग आता फवारणी करावंच लागते ना सर, बुरशीनाशक आळायची याची त्याची हे सर्व वाचून वाचन या हिशोबाने.
हां. बरं, बरं, बरं. आणि सगळ्या लोकांना उत्सुकता लागलेली आहे की भाव किती वाढेल यावर्षी?
भाव तर काय आता यावेळेस तर सध्या तर चालू आहे सर सात साडेसात पर्यंत. आता वाढायची ते एक चांगली शेतकऱ्याला आन- आनंद आहे वाढलं तर, पण आता काय सांगा सर आता पुढचं.
किती, सात साडेसात हजारपर्यंत का?
हो, चालू सर सध्या.
बरं, सध्या चालू आहे. मग तुम्ही विकला नाही अजून?
आणि नाही नाही, आता स- कुठलंय बाबा, येसलच नाही सर अजून. आता येसणं चालू आहे ना, आता पाऊस चालू झाला, ते चालू झाला.
बरं, बरं, बरं. मी ते
पावसामुळं काही करत.
अच्छा, पण एक अंदाज तुम्हाला काय वाटतो?
अंदाज तर वाढायला पाहिजे सर यावेळेस, पण मग आता काय सांगा, आता एक आ- अपेक्षा आहे शेतकऱ्याची, दहा लोक जायला पाहिजे, दहा अकरा लोक.
सुरुवातीला साडेसात देत आहे का?
हो, सात पर्यंत, सात साडेसात.
सात साडेसातपर्यंत सुरुवातीला देत आहे. जर सुरुवातीला सात साडेसात देत आहे म्हणजे आपला शेवट शेवट समजा जाईल का दहापर्यंत?
हम्म. एक आ, एक आ- अंदाज आहे सर, तर समजा एक पकडला आपण तसं आता अपेक्षा बाई एवढं वाढायला पाहिजे दहा लोक.
हां, पण काही ठिकाणी समजा आता जर अ, व्यापारी आहे, बाजार समिती सोडून जे व्यापारी आहे बाकीचे, त्यांच्याकडे दिला तर अंदाज आहे मग आहे ना दहापर्यंतचा?
हम्म हम्म हम्म. हो, जायला पाहिजे ते पर्यंत, मग काय.
आणि काही काही ठिकाणी समजा ॲडव्हान्स देऊन ठेवता बघा, पैसे किंवा माल ॲडव्हान्स देऊन ठेवता शेतकरी, तर ते भेटतं का तसं त्यांना रिटर्न त्याचं?
हम्म हम्म.
काय सर?
तसा भाव भेटतो का त्यांना?
नाही नाही, तसं भाव नाही भेटत सर.
मग लोक मला बरेचसे मागच्या वेळेस फोन आले होते.
तसं हम्म हम्म हम्म.
आता पण फोन येताच मला, पण ते म्हणतं की माल ठेवायचा का नाही ठेवायचा.
हम्म हम्म.
जर ठेवला तर त्यांना वाटतं की मागच्या वेळेस बरेचसे काही व्यापारी ते पळून गेले ना, कोणी पैसेच दिले नाही.
नाही नाही, ते कंडिशन अवघड आहे सर ते, कारण भरोसा राहिला नाही. कारण शेतकऱ्यांनी पहिले तर भरपूर काही केलं, भरोसा दिले, पैसे देत नाही, हे करते, काही बेपर पळून गेले. त्याच्यामुळं शेतकरी अडचणीत येतो. पहिलीच अडचणीत आहे, नंतर आणखीन अडचणीत येतो ना शेतकरी.
पण याच्यामध्ये काय आहे, आपण असं म्हणू शकत नाही की देऊ नका, कारण की जे काही काही कारण की काही जुने काही जुने जे आहे ना शेतकरी बांधव आणि त्यांचे जे ओळखीचे व्यापारी आहे,
नाही, याच्यामध्ये म्हणू शकत नाही सर आपण, त्याची इच्छा राहिली. हो सर. हो हो.
तर ते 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 देतात त्यांना, ते फिक्स आहे.
हो, ते फिक्स आहे ना मग, त्यांचे ते ठराविक राहते ना, जवळचे राहते ना.
मग त्याच्यामुळं मी तेच म्हटलं की आपण कसं आहे, प्रत्येक ठिकाणची अ, परिस्थिती वेगवेगळी आहे, ठीक कंडिशन
हो हो.
आहे ना. अ, चालेल सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आमच्या शेतकरी बांधवांना
हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
आणि थोरात सरांचे खूप खूप मनापासून आभार, त्यांनी शेतीच्या चालू कामामधून आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हो, ठीक आहे.
चालेल, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.